हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहे पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी. चला मग बघूया साहित्य. भाजून मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी आपण पुदिना घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. चला मग बघूया आपण आता कृती. एक वाटी आपण पुदिना घेतलेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आपण ही भाजून घेतलेली मिरची आहे ती घालून घेणार आहे. आपण इथे सात आठ मिरच्या घेतलेला आहे आणि आलं घालणार आहे. चला मग आपण आता मिक्सरवर हे फिरवून घेऊया. आपण आता एक गरका मारून घेतलेला होता, यामध्ये आपण आता पाणी ॲड करून घेणार आहे. आता आपण एक गरका मारून घेतलेला आहे. आपण आता यामध्ये पाणी घालून घेऊया आणि मिक्सरमध्ये पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. आपलं आता हे पा बारीक झालेलं आहे. आपण हे आता हे ओतून घेऊया. यामध्ये आपण आता गार पाणी ॲड करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे, जिरपूड घालून घ्यायचं आहे आणि चाट मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. आणि छान असं आपण आता हे हलवून घेऊया. आणि एक चमचा आपण पाणीपुरी मसालाही यामध्ये घालणार आहे. आणि आता आपण तुम्ही बघू शकता आपलं पाणी असं छान रेडी झालेलं आहे. पाणीपुरीचं हे पाणी आहे आणि आपण आता हे फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता आपलं हे पाणी रेडी झालेलं आहे, तिखट पाणी. आता आपण हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून घेणार आहे.
सो गाईज, आता आपण इकडे तिखट पाणी सर्व करून घेतलेलं आहे. त्यात आता बुंदी थोडीशी ॲड करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपलं पाणी खूप मस्त झालेलं आहे. तुम्ही करून बघा, नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला जॉईन राहा. बाय.